नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील, Janungheuyakayda या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण क्रप क मोजणी क प्रत म्हणजे काय, मोजणी क प्रत केव्हा दिली जाते आणि तुमच्या खरेदी खतामध्ये जर चतुर्सीमा नमूद केले असतील तर त्या चतुर्सीमा या कोणत्या कायदेशीर दस्ताच्या आधारे खऱ्या किंवा खोट्या हे ठरवले जाऊ शकते आणि त्यासोबतच मोजणी क प्रत कोणत्या परिस्थितीत दिली जाते या संदर्भात फार उपयुक्त अशी माहिती आजच्या व्हिडिओतून घेणार आहोत. मित्रांनो, आपण जे व्हिडिओ घेत असतो त्या वि ते व्हिडिओ हे जास्त करून लोकांच्या ज्या काही कमेंट्स असतात किंवा त्यांचे जे प्रश्न असतात कमेंटच्या स्वरूपात आणि ते प्रश्न जर आवश्यक वाटले तर ते प्रश्न आपण व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर मांडण्याचा किंवा समजून सांगण्याचा प्रयत्न करत असतो. मित्रांनो, मोजणी क प्रत म्हणजे काय? मोजणी क प्रत संदर्भात महाराष्ट्र जमीन महसूल संहिता यातील कलम एकशे छत्तीस मध्ये या संदर्भातली तरतूद करण्यात आली. म्हणजे एखाद्या कुठल्याही व्यक्तीने जर तुमच्या जमिनीमध्ये अतिक्रमण केलं असेल आणि ते अतिक्रमण किती केलं आहे, कसं केलं आहे, तर त्या संदर्भातला जो काही दस्त असतो तर त्या दस्ताला आपण थोडक्यात मोजणी क प्रत म्हणतो. मोजणी केल्यानंतर त्या मोजणीमध्ये किती क्षेत्र हे अतिक्रमित आहे आणि ते क्षेत्र हे तुटक तुटक रेषेने दाखवलेलं असतं, तर त्या दस्ताला किंवा त्या अभिलेखाला आपण मोजणी क प्रत असं म्हणतो. आता मित्रांनो, मोजणी क प्रत ही ज्यावेळेस अतिक्रमण केलं असेल अशाच परिस्थितीत दिली जाते का, तर नाही. ज्यावेळेस तुम्हाला चतुर्सीमा या ठरवून घ्यायच्या असतात किंवा आपण आपली मिळकत ज्या ठिकाणी असेल ती मिळकतीच्या आजूबाजूला कोणकोणत्या खुणा आहेत किंवा कोणकोणत्या कोणकोणत्या पाऊल खुणा आहेत हे जर ओळखून घ्यायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला चतुर्सीमा या आवश्यक असतात. म्हणजे पूर्वेला, पश्चिमेला, उत्तरेला आणि दक्षिणेला कोणकोणत्या बाउंड्री मार्क दिलेले आहेत, तर या बाउंड्री मार्क आपण स्वतःहून तोंडी स्वरूपात आपण आपल्या खरेदी खतामध्ये किंवा दाव्यामध्ये हे नमूद करू शकत नाही. त्यासाठी तुम्हाला जर त्या चतुर्सीमा या तुमच्या खऱ्या आहेत हे सिद्ध करायचं असेल तर त्यासाठी मोजणी क प्रत देखील आवश्यक असते. म्हणजे मोजणी क प्रत ही जर अतिक्रमण केलं असेल तर अशा परिस्थितीत देखील आवश्यक असते आणि त्यानंतर जर चतुर्सीमा या तुमच्या खऱ्या आहेत किंवा खोट्या हे जर समजून घ्यायचं असेल तर अशा परिस्थितीमध्ये देखील तुम्हाला मोजणी क प्रतची आवश्यकता ही भासत असते. आता मित्रांनो, मोजणी क प्रत ज्यावेळेस तुम्हाला दिली गेली त्यानंतर तुम्ही त्या मोजणी क प्रतनुसार जेवढं क्षेत्र हे अतिक्रमण केलेलं असेल तर त्या ते क्षेत्र परत मिळवण्यासाठी तुम्हाला दिवाणी दाव्यात दिवाणी न्यायालयामध्ये दिवाणी दावा दाखल करावा लागतो. म्हणजे ज्या मोजणी अधिकाऱ्यांनी सदरची मोजणी केली असेल तर त्या मोजणी अधिकाऱ्यांची साक्ष हे त्या ही त्या दाव्यामध्ये फार उपयुक्त अशी ठरत असते. त्यानंतर मित्रांनो, जर तुम्ही खरेदीखत करत असाल आणि खरेदीखत करत असताना जर त्या खरेदी खतामध्ये जी मिळकत तुम्हाला विकत घ्यायची असेल तर त्या मिळकतीच्या चतुर्सीमा जर नमूद करायच्या असतील तर तुम्हाला एक तर त्या चतुर्सीमा या त्या संबंधित अभिलेखाच्या मागे संबंधित तलाठी यांनी जर दिल्या असतील तर त्याला कायद्याने किंमत उरते, किंवा जर तुम्ही त्या चतुर्सीमा मिळवण्यासाठी मोजणी क प्रत मिळवली असेल तर या दोन्ही परिस्थितीमध्ये जर तुम्ही चतुर्सीमा या नमूद केल्या असतील तरच त्या खरेदी खतावरच्या चतुर्सीमा या खऱ्या आहेत असा कायदा ग्राह्य धरतो आणि मानतो. जर त्या खरेदी खतामध्ये तुम्ही चतुर्सीमा या तुमच्या तोंडी स्वरूपात जरी नमूद केल्या आणि त्या जरी बरोबर बरोबर असतील तरी देखील त्या चतुर्सीमांना कायदा हा मान्यता देत नाही जोपर्यंत त्या त्या चतुर्सीमा या मोजणी कप्रतनुसार किंवा तलाठी यांनी त्या अभिलेखाच्या मागे नमूद केलेल्या नसतील तोपर्यंत. म्हणजे जर तुम्हाला कुठल्याही प्रकारचं खरेदी खत करायचं असेल तर अशा परिस्थितीमध्ये त्या खरेदी खतामध्ये आपल्याला चतुर्सीमा या नमूद कराव्या लागतात. तर तर त्या चतुर्सीमा नमूद करत असताना तुम्हाला मोजणी क प्रत देखील त्या खरेदी खतासोबत जोडून घेणं बंधनकारक असतं. प्रत्येक परिस्थितीमध्ये जोडणं आवश्यक आहे का असा जर तुमचा प्रश्न असेल तर तसं गरजेचं नाही, परंतु जर भविष्यात काही वाद निर्माण होऊ द्यायचा नसेल किंवा त्या वाद मिळकती संदर्भात जर काही वाद कोर्टात जर आला तर अशा परिस्थितीमध्ये चतुर्सीमांचा जर प्रश्न निर्माण झाला तर अशा परिस्थितीमध्ये मात्र त्यावेळेस तुम्हाला मोजणी क प्रतीच्या चतुर्सीमाच या कामात येतात आणि त्यास कायदा हा ग्राह्य धरत असतो. त्यामुळे मोजणी क प्रत ही तुमच्यासाठी किती महत्त्वाचा दस्ता आहे किती किंवा किती महत्त्वाचा अभिलेख आहे हे या उदाहरणांवरून समजून येतं. त्यानंतर मित्रांनो, मोजणी क प्रत ज्यावेळेस तुम्हाला दिली जाते त्या मोजणी क ती मोजणी क प्रत दिल्यानंतर त्या मोजणी क प्रतीमध्ये काय काय समावेश असतं की त्या मोजणी क प्रतमध्ये ज्या जो गट तुम्ही विकत घेणार असाल किंवा ज्या गटाची तुम्ही खरेदी करणार असाल तर त्या गटाचा गट नंबर असतो, त्याचं क्षेत्र असतं. म्हणजे मग मोजणी क प्रतीनुसार तुम्हाला तुम्ही खरेदी करत असलेले एकूण क्षेत्र किती याची देखील माहिती तुम्हाला मिळत असते. कारण बहुतेक उतार्यांवरती जे काही क्षेत्र दिलेलं असतं तेवढं क्षेत्र हे ॲक्च्युअल परिस्थितीमध्ये जागेवर नसतं. त्यामुळे मोजणी क प्रत जर तुमच्याकडे असेल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही जेवढा पैसा त्या खरेदी खतानुसार म्हणजे त्या मिळकतीनुसार देत आहात, गुंठ्यानुसार देत आहात, तर त्याचा देखील एक प्रकारे फायदा हा तुम्हाला त्या मोजणी क प्रतीच्या अभिलेखावरून किंवा दस्तावरून म्हणजे कामात येत असतो.
अशा प्रकारे मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मोजणी क प्रत म्हणजे काय, मोजणी क प्रत कोणत्या परिस्थितीत दिली जाते आणि खरेदीखत करत असताना मोजणी प्रत का आवश्यक आहे या संदर्भात फार उपयुक्त अशी माहिती आजच्या व्हिडिओतून घेतली. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमचे जर काही कायदेशीर वैयक्तिक प्रश्न असतील तर ते तुम्ही मला आपल्या स्क्रीनवर दिसत असलेल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील घेऊ शकतात. धन्यवाद. मित्रांनो, काही सबस्क्रायबर यांच्या अशा कंप्लेंट्स आहेत की आम्हाला तुमचे व्हिडिओ हे डेली मिळत नाहीत. त्याचं एक कारण असं आहे की तुम्ही सबस्क्राईब जरी केलं परंतु सबस्क्राईब केल्यानंतर तिथं ऑल बटन जे येतं तर ते ऑल बटनावर देखील तुम्हाला क्लिक करावं लागेल. ऑल बटनावर क्लिक केल्यानंतरच तुम्हाला मी दे मी प्रसिद्ध केलेले सगळे व्हिडिओ याची अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. धन्यवाद.